तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेतीजोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये कोणकोणत्या निविष्ठा आपल्या जे हळद पीक आहे सेंद्रिय त्याला टाकत राहतो, त्याची तुम्हाला माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आज आपण हळदीला पाणी लावलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आपण आता हे बघू शकता, <clears throat> हे बेलार्कचं बेलार्कचं पाणी आहे आणि हे जे आहे याच्यामध्ये पळसाच्या फुलापासून बनवलेलं बोरान हे पण आपण हळदीला आता सोडणार आहोत. तर याच्यासोबत हे बघू शकता आपण सोयाबीनपासून बनवलेलं अमिनो ॲसिड आणि हे आहे गुळवेल काढा. हे बघू शकता गुळवेलच्या वे तुम्हाला दिसत असतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे प्रयोग करायलो स्वतः औषधं बनवलेले ते आपण स्वतः सोडताय आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दाम हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळं डायरेक्ट हळदीमध्ये न बनवता तुम्हाला सर्व निविष्ठा इथून नेण्यापासून ते तिथं हळदीला सोडण्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघू शकता. तर हे पाच लिटर याच्यामध्ये मी टाकत आहे, कारण आपल्या हळदीच्या रानापासून नेण्यासाठी. तर हे बघू शकता, हे सेंद्रिय निविष्ठा असल्यामुळे याचं कोणताही साईड इफेक्ट एकूण एकाला होत नाही. त्याच्यामुळे आपण इथूनच मिसळून नेतो. आणि इथं आपल्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये म्हणजे आता हे आपण सध्या शंभर लिटर पाण्यामध्ये सोडणार आहोत, कारण आपल्याला जास्त आपलं हळदीचं निंदण राहिलं आणि हळदीच्या निंदन नस राहिल्यामुळे जास्त पाणी सोडायचं नाही, कारण पाणी या पाऊस आत्ताच थांबल्यामुळं जास्त पण हळदीला पाणी सोडण्याचं आपण टाळणार आहोत. यामुळं या सोयाबीनपासून बनवलेल्या अमिनो ॲसिडमुळं फुटव्यांची वाढ व तसेच पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे आपण पहिल्यांदा पण हळदीला सोडलेलं आहे, तर फुटव्यांची वाढ चांगली झालेली आहे. तर हे आपण असं हे बघू शकता. आणि आता आपण हे गुळवेल काढा गुळवेल काढा या बेलारच्या पाण्यामध्ये टाकणार आहोत. एकटाच असल्यामुळे व्हिडिओ थोडा मीच बनवत असल्यामुळे जरासं तुम्हाला सगळ्या गोष्टी काही दिसणार नाहीत, पण माझा प्रयत्न आहे की मी जे स्वतः या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये ज्या गोष्टी वापरत आहे त्या गोष्टी तुम्हाला दाखवणं, कारण डायरेक्ट हळदीमध्ये सोडताना दाखवण्यापेक्षा इथं जे आपण तयार केलं ते टाकून तुमच्या समोरासमोर दाखवण्यात म्हणजे एकदम तुम्हाला पण विश्वास बसेल की आपण सेंद्रिय निविष्ठा वापरूनच आपण हळद हळदीला आपण सोडत आहोत. तर हे बघू शकता आपला गांडूळ खत प्रकल्प पण आपण गांडूळ खत पण आज काढलेला आहे, हळदीला टाकणार आहोत, त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवू. तर आता हे हळदीला टाकताना तुम्हाला मी दाखवल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हळदीपाशी आलेले आहोत. तर हे बघू शकता हळदीमध्ये तण, कारण बऱ्याच दिवसाच्या पावसाच्या उघाडीनंतर हे अर्ध आपण इकडलं निंदलेलं आहे आणि बाह्या तिकडं निंदत असल्यामुळं हे आता उद्या निंदायचं असल्यामुळं तरी पण पाणी पाण्याचं हे बघू शकता कोरडं पडलेलं आहे. तर हे आपण औषध आणलेलं आहे. तर हे आपण औषध हे बघू शकता तुमच्यासमोर जे जे आपण बनवायलो हे पाहि हे आपण हे पाणी शंभर लिटरच पाणी टाकीमध्ये आहे. तर आपण हे तुमच्यासमोर या टाकीमध्ये टाकत आहोत. हे बघू शकता सर्व या टाकीमध्ये आपण टाकून देणार आहोत. कारण बघू शकता तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये जे पण आपण आपण स्वतः निविष्ठा बनवलेल्या जे वापरणार आहोत ते स्वतः आपण बनवूनच आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये आपण वापरत आहोत आणि ते तुम्हाला दाखवणं हे माझं कर्तव्य आहे. कारण आपली आपण कुठेही फसवणूक करत नाही किंवा जे एक दाखवायचं आणि एक करायचं हे काय आपला आपल्याला कुठं औषधी विकायची नाही. फक्त आपला एवढाच विचार आहे की आपण जे करायलो त्याचा रिझल्ट आपल्याला भेटायला आणि कमी खर्चामध्ये, तर ते आपलं तुम्हाला दाखवणं कर्तव्य आहे. त्यासाठी मी हे व्हिडिओ तरी एकटा असल्यामुळं तरी पण तुम्हाला दाखवण्यासाठी बनवत आहे. तर हे आपण आणलेलं आहे. तर आता आपण हे पण टाकीमध्ये टाकणार आहोत. तर हे बघू शकता. तसेच आपण याच्यामध्ये एक गोष्ट आणखीन ॲड करणार आहोत. ती गोष्ट म्हणजे गाईच्या जारापासून बनवलेलं हे आपण मागच्या वेळेस हळदीला फवारलं होतं, त्याच्यात अर्धा लिटर आपल्याकडं शिल्लक होतं. तर हे एक लिटर दोनशे लिटरच्या टाकीला वापरतात. तर आपण हे अर्धा लिटर पण याच्यामध्ये हे टाकणार आहोत. तर हे बघू शकता.
हे गाईच्या जारापासून बनवलेलं टॉनिक आहे. आणि तुम्ही म्हणसाल शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही सगळं एका जागी याचे रिझल्ट आपण पहिल्यांदा पण असं सोडलेलं आहे आणि याची फवारणी सर्वांची एका जागी आपण करून तुम्हाला सोयाबीनला या हळदीला पण याची फवारणी आपण केलेली आहे. आणि आता हे मी आपण आता हे बघू शकता अशा प्रकारे हे द्रावण झालं. आणि आपल्याला जास्त हळदीला पाणी द्यायचं नसल्यामुळं आपल्याला शंभर लिटर पाणी घेतलं आपण. आणि हे बघू शकता त्या दिवशी आपण दूध आणि गोमूत्र फवारलं, त्याचा पण आपल्याला चांगला रिझल्ट मिळाला. आता दुपारची वेळ आहे आणि दुपारच्या वेळेला ही कंदवर्गीय पिकं थोडे सुकलेले दिसतात, पण सकाळच्या वेळेस जर पाहिलं तर याची पानं म्हणजे बेलार्कन एक अशी साईज येऊ शकते पानायला. हे बघू शकता हे अशा प्रकारचे पानं. आणि हळद पण आपल्या कमी खर्चाच्या मानानं एकदम चांगली आहे. आणि आता आपण हे द्रावण आता या या आपल्या पिचकारीमध्ये आपण भरून हळदीला ड्रिचिंग आता करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म आणि शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे जे आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्ममध्ये आपण वा सेंद्रिय निविष्ठा वापरणार आहोत त्या त्या तुम्हाला मी नक्कीच चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न कराल. आणि याच्यामध्ये कुठलीही दिखावेगिरी नसून आपण शेतकऱ्यांसाठी तळमळीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे अशा प्रकारे बघू शकता, हे अडकत राहते. तर थोडा टाईम लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता हे मी आपलं जे औषध आहे आता हे हळदीला ड्रिचिंगमध्ये डी ड्रिचिंगमधून सोडतो. तरी आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.